महाराष्ट्र पोलिसांनीच अडवलेलं आहे, तिकडे जाऊ दिलं जात नाही, काय सांगाल?
एक तर तुम्ही बघितलं, पहिल्यापासून वावरताय, marathi फलक लावत नव्हते, आता भगवे झेंडे सुद्धा ते लावू देत नाहीत.
केंद्रामध्ये असणारं भारतीय जनता पक्षाचं सरकार, हे भारतीय जनता पक्षाचं सरकार हे marathi माणसाचा आवाज दडपू इच्छितो.
हे ह्या केंद्र सरकार राज्य सरकार कळत नाहीये.
कर्नाटकच्या पोलिसांची, कर्नाटकच्या सरकारची आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारची मला वाटतं हात मिळवणे झाले असेल.
जो संभाजीराजे खासदार
खरं तर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, पण या ठिकाणी त्यांच्याच समोर चिलखत म्हणून हे उभारलेत.
तो तिकडे का येत नाही? महाराष्ट्राचे खासदार काय marathi बांधवाची मागणी झालेली आहे, सुद्धा कायम त्यांच्या लढ्याला पाठीमागे राहणार.
म्हणून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा निषेध करतो. अरे शिवसेना marathi माणसांची आहे. एकनाथ शिंदे, तुमचा आवाज कुठे गेला?
कुठल्या वाचते घोषणा न करता समन्वय तिकडे येणं गरजेचं होतं.
कोल्हापूरचे आमदार कुठे, कोल्हापूरचे लोक तुमचे कुठे गेले? आणि तुमचे समन्वयक मंत्री शंभूराजे देसाई कुठे आहेत?
सरकारला सांगणं गरजेचं होतं की ही लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने त्यांना साजरा करतायत, ते करू देत.
अरे शिवसेनेचं नाव घेता, शिवसेनेचा बावटा घेता, शिवसेनेचा धनुष्यबाण घेता आणि marathi माणसाचं प्रेम हे तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
सामाजिक जबाबदारी खासदार.
आणि म्हणून महाराष्ट्राच्या नंतर कर्नाटकचं कडं तोडून आम्ही 100% त्याचा आज जाणार.
सरकारच्या पोलिसांनी.
केंद्र सरकार भाजपचं आहे, या सरकार marathi माणसांच्या विरुद्धचं सरकार आहे.
हे घ्या ना ताब्यात बाकीचे.
या सरकारला केंद्रामध्ये दाखवून द्यायचं आहे की आम्ही marathi माणसाची बाजू थांबवतो म्हणून.
घ्या ना अरे घ्या ना गाडीत.
आणि म्हणून आमचं असं मत आहे की ही दडपशाही जरी झाली तर अनेक जागेतून शिवसैनिक निघालेले आहेत, चंदगडला पण शिवसैनिक आहेत, गनिमी काव्याना की बेळगावमध्ये झाला.
यावर्षी विशेष करून कर्नाटक
एरवी आपण बघतोय कर्नाटक पोलीस ताब्यात घेत होते किंवा कर्नाटक पोलीस अडवणूक करत होते, पण यावेळी महाराष्ट्र पोलीसच ही भूमिका घेताना दिसतात.
म्हणून तर आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा निषेध करतोय. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या पोलिसांचा निषेध करतो. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने कर्नाटकाने केली त्याच्यापेक्षा मोठी दडपशाही ही महाराष्ट्राच्या पोलिसांनी केली
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बेळगाव विदर्भ भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
आजपर्यंत तुम्ही लढा देत आलेला, असं कधी पाहिलंय का तुम्ही?
बेळगाव विदर्भ भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
नाही आहे. म्हणून विचार केला पाहिजे की या ठिकाणी हे सरकार
बेळगाव विदर्भ भालकीसह संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव विदर्भ भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
हे महाराष्ट्राचा हे सरकार महाराष्ट्राचं marathi माणसाच्या विरुद्ध आहे.
या कर्नाटक सरकारचं करायचं काय? या कर्नाटक सरकारचं करायचं काय?
हे सरकार महाराष्ट्राचं. म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो.
पाहिला आपण कशा पद्धतीनं
मुख्यमंत्र्यांना marathi माणसाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करतात. कर्नाटकची माणूस पुढे आहेत, तुम्ही कशाला इथं काय करताय?
पण कर्नाटक कर्नाटक पोलिसांनी
कशा करता? हा, थांबत नाही, थांबत नाही.
रोखण्याआधीच महाराष्ट्र पोलीस
सूरज जरा मागे. अरे सूरज, सूरज मागे घे की. सूरज तुझा फोन.
तुम्हाला बंदी आदेश लागू केलेला आहे, बंदी आदेश जुगारून तुम्ही
जुगारून जाणार आहात
बंदी म्हणजे धोरण आम्ही जाणार.
कर्नाटकात जाणार,
जय महाराष्ट्र हे सगळं घोषणा द्या.
पण एका बाजूला तुम्ही बंदी आदेश झुगारून जाण्याची भूमिका घेतली असताना महाराष्ट्र पोलीसच अडवतायत तुम्हाला.
गुन्हे दाखल होऊ शकतात तुमच्यावर.
महाराष्ट्र पोलिसांची भूमिका ही marathi माणसाच्या विरोधाची भूमिका आहे. हे महाराष्ट्रामध्ये marathi माणूस आहे, इथं थांबवतात म्हणजे ह्यांचे हात मिळवणे झाले की काय कर्नाटकवाल्यांच्या बरोबर?
सीमावासियांच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार उभा राहते वाटते का तुम्हाला?
सीमावासीच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार उभं राहत नाही. जर महाराष्ट्राचं सरकार उभं असतं तर शंभूराजे देसाई आणि त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आले असते.
काय झालं?
महाराष्ट्रानं या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे.
निल्या दाबू नको बाबा, इथं रेंजचा इश्यू आहे.
आज तिथं लाठीचार्ज होण्याची शक्यता आहे. आम्हाला बंदी घातली जाते, हुकुमशाही केली जाते. त्या हुकुमशाही जुगारून आम्ही जाणार आहोत.
हे बूम जरा खाली घ्या.
काळ्या माने सुद्धा येणार आहेत.
खासदार धैर्यशील माने सुद्धा यांना सुद्धा बंदी घातले, मात्र ते म्हणतात मी पण जाणार, त्यांनी जाऊन दाखवावं वाटतंय का तुम्हाला? आव्हान देत आहे.
नाही नाही नाही, त्यांनी आमचं असं मत आहे, त्यांनी का हो सत्तेमध्ये तुम्ही आहेत, एकनाथ शिंदेने पण इथे येऊन तिकडे जायला पाहिजे ना, का नाही म्हणत? marathi माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना झाली, ती शिवसेना तुम्ही आमची म्हणता, मग आज marathi माणसासाठी एकनाथ शिंदे काय येत नाहीत?
जरा घे ना मागे ना यार. मी मागे थांबलोय जरा. हो ना, जरा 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 साईड मागे.
आज काय आता भूमिका असणार आहे? कारण महाराष्ट्र पोलिसांनीच रोखलेला आहे, कर्नाटक पोलीस तर
आम्ही आंदोलन नाही सूरज जरा फोन खाली घे की मित्रा.
नाही, महाराष्ट्र
लांबच राहिले.
अरे मला
पोलिसांना धुडकारून आम्ही आज जाणारच आहे. आता बघून तर घेतो, थोड्या घोषणा देतो, त्या कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवतो काय करायचं ते.
अरे जरा मागे ना यार, काय यार. अरे मी कॅमेरा बरोबर दिसत नाही, जा कॅमेरा.
आमची लढाई आहे ते कर्नाटकवाल्यांच्या बरोबरची आहे, पण महाराष्ट्राच्या पोलिसांनी कशा करता करता ते अजून आम्हाला कळलेलं नाही.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर
सीमा भागाच्या टोल नाक्याला आंदोलन केलं आहे, त्यावेळी कर्नाटक सरकार आम्हाला अडवत होतं, परंतु महाराष्ट्र सरकारचं पोलीस आम्हाला अडवतंय. म्हणजे marathi द्वेष हा महाराष्ट्र सरकारचा किती आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मुंबईसह महाराष्ट्रात तुम्ही marathi मतांसाठी लोटांगण घालताय, सत्तेसाठी तुम्हाला marathi माणूस पाहिजे आणि ह्या सीमा भागातील marathi माणसाच्या पाठी राहायला नको. कर्नाटक पोलीस आम्हाला कारवाई करून देईल, पण हे पोलीस प्रशासन या महाराष्ट्रातलं हे कारवाई करते, ह्याचा तीव्र शब्द आम्ही निषेध करतोय. ही दंडुकशाही आणि हुकुमशाही महाराष्ट्रात सुरू झालेली आहे.
ओके.
बाबा बाबा चला.